पंचगंगा स्मशानभूमीत Kolhapur शहरातील मृतदेहांवर मोफत अंत्यसंस्कार केले जातात. मात्र बेडची संख्या अपुरी तसंच लाकूड आणि शेणींची उपलब्धता कमी असल्यानं पंचगंगा स्मशानभूमीत गुजरात अल्फा इक्विपमेंट या कंपनीकडून गॅस दाहिनी बसवण्यात आली होती. corona काळात गॅस दाहिनीद्वारे तीनशे छप्पन्न मृतदेहांचं दहन करण्यात आलं. त्यानंतर वापरच नसल्यानं या गॅस दाहिनीत बिघाड झालाय. त्यामुळं महापालिकेनं यंदाच्या अर्थसंकल्पात नवी गॅस दाहिनी बसवण्यासाठी एक कोटी रुपयांची तरतूद केली आहे. जुनी गॅस दाहिनी वापराविना पडून आहे, अशावेळी पुन्हा नव्या गॅस दाहिनीसाठी तरतूद कशासाठी असा प्रश्न निर्माण होतोय.
पंचगंगा स्मशानभूमीत दररोज पंधरा ते वीस मृतदेहांचं दहन केलं जातं. काही वेळा हाच आकडा तीस ते पस्तीस पर्यंत जातो. मृतदेहांची संख्या वाढल्यानं दहनासाठीचे बेड कमी पडू लागलेत. शिवाय शेणी आणि लाकडाचीही कमतरता आहे. शेणी लाकूड जाळल्यानं हवा प्रदूषणात भर पडतीये. शिवाय राख नदीत सोडल्यानं पाण्याचं प्रदूषणही होत आहे. त्यावर पर्याय म्हणून स्मशानभूमीत गॅस किंवा विद्युत दाहिनी बसवणं गरजेचं होतं. त्यानुसार गुजरातच्या अल्फा इक्विपमेंट कंपनीनं दोन हजार एकोणीस साली Kolhapur महानगरपालिकेला मोफत गॅस दाहिनी दिली होती. ती गॅस दाहिनी पंचगंगा स्मशानभूमीत सुरू झाली, पण पारंपरिक पद्धतीनं मृतदेहाचं दहन करण्याची प्रथा Kolhapur आत रूढ असल्यानं गॅस दाहिनीचा फारसा वापर झाला नाही. दोन हजार वीस साली corona महामारी सुरू झाली, त्यावेळी पंचगंगा स्मशानभूमीत मृतदेह दहन करायला बेड कमी पडू लागले आणि काही काळ गॅस दाहिनीचा वापर झाला. एका मृतदेहाच्या दहनासाठी दहा kilo L P G gas आणि नव्वद मिनिटांचा कालावधी लागत होता. पण कोरोनाचा प्रादुर्भाव संपला आणि गॅस दाहिनीचा वापरही थांबला. त्यानंतर अनेक महिने गॅस दाहिनी बंद राहिल्यानं त्यात बिघाड झाला. गॅस दाहिनी दुरुस्तीसाठी लागणारे स्पेअर पार्टही उपलब्ध होत नव्हते. त्यामुळे मुंबई पुण्याप्रमाणे Kolhapur आत इलेक्ट्रिक दाहिनी घेण्याचा प्रस्ताव पुढे आला. पण त्यासाठी दर महिन्याला ऐंशी ते नव्वद हजार रुपये वीज बिल भरावं लागतं. त्यामुळं महानगरपालिकेनं इलेक्ट्रिक दाहिनी बसवण्याचा विचार सोडून देऊन पंचगंगा स्मशानभूमीत पुन्हा गॅस दाहिनी बसवण्याचा निर्णय घेतलाय. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात गॅस दाहिनीसाठी एक कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. वास्तविक जुन्या गॅस दाहिनीचा अत्यंत कमी वापर झाल्यानं ती स्क्रॅपमध्ये काढावी लागली आहे. आता पुन्हा एक कोटी रुपये खर्चून नवी गॅस दाहिनी बसवली तरी त्याचा वापर होईल का? नव्यानं गॅस दाहिनीसाठी खरोखर एक कोटी रुपये खर्च आहे का? केलेला खर्च वाया तर जाणार नाही ना? असे अनेक प्रश्न निर्माण झालेत.